शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं महापालिकेच्या सावित्रीबाई फुले हॉस्पिटलची झाडाझडती घेण्यात आली. त्यावेळी हॉस्पिटल सेवेतील काही गंभीर त्रुटी समोर आल्या. शिवाय हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांकडून रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांना मिळणाऱ्या अपमानास्पद वागणुकीबद्दल महापालिका आरोग्य अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी करण्यात आली. Kolhapur महापालिका संचलित सावित्रीबाई फुले हॉस्पिटल अनेक रुग्णांसाठी आधारवड आहे, पण या हॉस्पिटलमधील बेशिस्त आणि अंदाधुंद कारभार चव्हाट्यावर आलाय. शिवसेनेचे वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख प्रशांत साळुंखे यांनी सावित्रीबाई फुले रुग्णालयाला अचानक भेट दिली. त्यावेळी कर्मचाऱ्याकडून रुग्णांना मिळणारी अपमानास्पद वागणूक, रुग्णांना बाहेरून औषधं खरेदी करण्याबद्दलची सक्ती, मोडकळीस आलेली अस्वच्छतागृह अशा अनेक तक्रारी प्रत्यक्ष दिसून आल्या. यावेळी साळुंखे यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांची चांगलीच कान उघाडणी केली. दरम्यान सावित्रीबाई फुले हॉस्पिटलच्या इमारतीला अनेक ठिकाणी तडे गेलेत, त्याची तातडीनं दुरुस्ती व्हावी असंही प्रशांत साळुंखे यांनी डॉक्टर पावरा यांना सांगितलं. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे शहर समन्वयक विनायक जरांडे आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते.